शेतकरी मंडळी नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. मी आज हजारवाडी तालुका पलूस या ठिकाणी ऊस पिकात व्हिजिटसाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी या ऊसाला मार्गदर्शन केलेलं आहे महादेव यादव साहेबांनी. आणि साहेबांचं मत असं आहे की साहेब गेली पाच ते सहा वर्ष झालं आमच्याकडे येत आहेत. साहेब येतात काय?
हा येतं.
येत आहेत. तर साहेब येतो या जवळ. तर आपण जाणून घेणार आहे शेतकऱ्यांच्याकडून की यादव साहेबांनी जे मार्गदर्शन केलं त्यापासून काय फायदा झाला का. साहेब नमस्कार.
नमस्कार.
जी साहेबांनी काय मार्गदर्शन केले त्याचा तुम्हाला सगळ्यांना काय फायदा झालाय का?
फायदा म्हणजे आता ऊस चांगला येतोय ना, खतं बी कमी लागते.
ऊस चांगला येतोय आणि खतं पण
चांगली म्हणजे कमी होतेत ना.
हा
आम्ही जास्त खतं वापरत होतो.
बर.
साहेब इकडं आल्यापासून खतं कमी लागतात, उत्पन्न चांगलं मिळतं.
अच्छा, मग साहेबांनी मार्गदर्शन केल्यापासून खतांचं प्रमाण कमी झालंय आणि उत्पादनात म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
हां, खताचं प्रमाण कमी झालं, जास्त मिळतंय उत्पन्न. होय, सम हां,
आता हा तुमचा जो ऊस आहे हा कोणत्या व्हरायटीचा आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
फाउंडेशन बियाणं आहे ना?
हां, फाउंडेशनचं बियाणं.
ओके, मग ह्याला पण साहेबांचं मार्गदर्शन चालू आहे.
हां, मार्गदर्शन साहेबांचं आहे.
हा,
मग पहिला मी एक प्लॉट घातला होता, साहेबांनी मार्गदर्शन केल्यामुळे ते बियाण्याला सगळा प्लॉट गेला होता.
बियाण्याला गेला, फायदा झाला.
होय, फायदा झाला.
म्हणजे तुम्ही सांगितले बियाण्याला पण लांब लांब गेला ऊस तुमचा,
हां हां, लांब लांब गेला. तुमच्या आष्ट्यापर्यंत ऊस गेलेत, आष्टा धनगाव विट्यापर्यंत ऊस गेलेत.
आष्ट्यापर्यंत गेला. अच्छा,
आणि खोडवं पुन्हा खोडव्याला बी ट्रीटमेंट घेतलं होतं.
हा,
मग पस्तीस गुंठ्यात छप्पन टन खोडवं निघाले.
पस्तीस गुंठ्यात छप्पन टन खोडवं निघालं.
छप्पन टन. हां,
किती महिन्यात खोडवा घालवला तुम्ही?
खोडवा एक वर्षात गेला खोडवा.
एक वर्षात गेला, म्हणजे चांगला फायदा झाला असं वाटतंय तुम्हाला.
होय. हां, चांगला फायदा झाला.
ठीक आहे साहेब, तुम्ही karyon organic चं जे मटेरियल देताय, तुम्ही जे मार्गदर्शन करताय ते देऊन हे शेतकरी समाधान आहे. तुम्हाला काय सांगायचं आहे का याच्यावरती?
हे शेत मी इथं आल्यापासून प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल चालू झाला आहे.
हा,
प्रत्येक शेतकरी आपल्या टेक्नॉलॉजीला सहकार्य, म्हणजे प्रत्येक अ, शेतकरी हा टेक्नॉलॉजीशी जोडला गेला आहे.
अच्छा
त्यामुळं शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये भरघोस उत्पादन वाढ झाली आणि इथं प्रत्येक व्हरायटीचा शेतकरी आहे ह्या भागात. हां, प्रत्येक हां शेतकरी आहे तिथं.
अच्छा, म्हणजे प्रत्येक पिकावरती अभ्यास करणारे शेतकरी आहेत. अच्छा, ठीक आहे साहेब. हा तुमचा आता ऊस किती महिन्याचा झालाय? अडीच महिन्याचा.
अडीच महिन्यात झाला.
आणि आता उद्या तुम्ही कोळवणार आहे.
होय.
तर हे बघितलं तर एकदम फुटवा वगैरे एकदम जबरदस्त आला या ठिकाणी.
होय.
आणि हे क्षेत्र तुम्ही म्हटला की कोळवल्यानंतर ऊसाला गती लागत्या आहे का नाही?
हम्म. होय. हं.
आणि तुमच्या शेतात हे लव्हाळ्याचं प्रमाण पण जास्त आहे, काय केलं तरी जात नाहीये.
होय. नाही नाही,
पण कोळवल्यानंतर काय फरक पडतोय का?
कुळवल्यावर कमी येतोय लवाळा.
लव्हाळा कमी येतोय आणि ऊसामध्ये वाढ होत आहे.
हा, लवाळा कमी वाढ होती.
ठीक आहे. तर शेतकरी मंडळी पाहिलं इथं जवळपास पाच ते सहा वर्ष झालं यादव साहेब इथं मार्गदर्शन करतायत आणि महत्वाचं म्हणजे सगळे शेतकरी आनंदी आहेत की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन इथं निघत आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.